नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिंदे सरकारचा तगडा निर्णय, महिलांना दरमहा मिळणार 1200 रुपये ते 1500 रुपये. होय, लाडकी बहीण योजना या ठिकाणी आता अंमलात आणायची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लवकरच गरीब महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत गरीब महिलांना दरमहा 1200 ते 1500 रुपये दिले जाणार आहे. मध्य प्रदेशातील अशाच योजनेच्या धर्तीवर ही योजना राबवण्यात येणार आहे. सध्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी हालचाली सुरू आहेत. या योजनेमुळे राज्यातील गरीब महिलांना आर्थिक सहाय्य मिळणार असून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल. योजना कधीपासून सुरू होणार आणि त्यांच्या अटी व शर्ती काय असतील याबाबत लवकरच अधिक घोषणा या ठिकाणी अपेक्षित होणार आहे. आता या नेमकं कोणाला योजना मिळणार आहे आणि कागदपत्र काय काय लागणार आहे याची सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता नेमकं काय आहे लाडकी बहीण योजना? तर राज्यातील महिलांची मने आणि मते जिंकण्यासाठी मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याचे नियोजन आहे. या योजनेबाबत माहिती घेण्यासाठी सरकारने अधिकाऱ्याचे एक पथक अलीकडेच मध्य प्रदेशमध्ये पाठवले होते. या पथकाने योजनेचा अभ्यास केल्यानंतर त्या आधारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तयार करण्याचे काम प्रगतीपथावर असल्याचं या ठिकाणी माहिती मिळत आहे. आता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात याची घोषणा केली जाणार असल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी सूत्राकडून मिळत आहे. आता या योजनेचा लाभ लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना कशा प्रकारे मिळणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. आता योजना काय? तर महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेतानाच गरीब महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी योजना. तर पहिल्या टप्प्यात दारिद्र्य रेषेखालील 90 ते 95 लाख महिला वर्गांना महिन्याला 1200 ते 1500 रुपये मिळणार. दारिद्र्य रेषेखालील 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला तसेच विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटितांना लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि ही जी रक्कम आहे प्रत्येक महिन्याला लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.